हॅलो, नमस्कार. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. तर त्याच्यासाठी सकाळी पूजेसाठी धावपळ चालू होती. सकाळी उठल्याबरोबर घरातली कामं आवरून घेतली पटापट आणि त्याच्यानंतर दारापुढे छानपैकी अशी रांगोळी काढली. रांगोळी मी नव्हती काढलेली, माझ्या नणंदबाईंनी काढलेली होती. मग रांगोळी वगैरे त्यांनी काढून घेतली, तोपर्यंत मी पूजेची तयारी करत होते. पाट ठेवून पाटाच्या खाली आधी स्वस्तिक वगैरे काढून घेतल्यानंतर पाट ठेवून देवीचा मुखवटा कलशमध्ये ठेवला आणि त्यानंतर मग देवीला तिचा तिचा साज घातला सगळा. देवीचा साज झाल्यानंतर देवीचं ओटीचं सामान वगैरे ठेवलं. ओटीचं सामान, पान सुपारी, पाच फळं वगैरे हे सगळं ठेवून दिवा वगैरे चांगला लावून घेतला. आज शेवटचा गुरुवार असल्यामुळे उद्यापन पण करायचं होतं, त्याच्यामुळे पाच बायकांना बोलवलं होतं, पाच सुवासिनींना हळदी कुंकूसाठी. मग माझी सकाळ त्यांना संध्याकाळच्याच हळदी कुंकूसाठी बोलवलं होतं, तरी सकाळची माझी पूजा वगैरे करून घेतली पटपट, कारण नंतर बाकी घरातले पण कामं आवरून घ्यायचे होते राहिलेले. कसं आहे, पूजा असते छोटीशी, पण त्याच्या पाठीमागे पूर्ण अख्खा दिवस जातो, समजतही नाही दिवस कुठे गेला आणि कसा गेला ते. तर देवीची आरती वगैरे करून झाली होती. त्याच्यानंतर देवीसमोर रांगोळी काढली झटपट पटापट कशी तरी आपली झटपट काढली होती, पण त्यातली त्यात छान आली होती रांगोळी पण. कसं आहे, आपल्या कामाचं कौतुक आपण नाही करणार तर कोण करणार. म्हणलं आता चला एवढी छान पूजा मांडली आहे तर जरा व्यवस्थित व्हिडिओ काढूया देवीचा. काय देवी सुंदर दिसते बघा, बापरे, असं वाटतंय की आता धावून येते खरंच. देवीजवळ नैवेद्य ठेवण्यासाठी सासूआईंनी बनवलेला होता आणि त्यानंतर सगळ्या सुवासीन बायकांना बोलवलं होतं हळदी कुंकासाठी, तर त्या सगळ्यांना सातचा टायमिंग दिला होता की या म्हणून. पण सगळ्याच जणींना एकत्र यायला जमत नव्हतं, कारण मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे सगळ्यांच्याच घरी हळदी हळदी कुंकाचा कार्यक्रम होता, सगळ्यांच्याच घरी उद्यापन वगैरे चालूच होतं. तर जसं ज्यांना टाईम भेटत होता तसं तसं एक एक जण हळदी कुंकवासाठी येत होत्या. तर सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि त्यांना देण्यासाठी एक बाऊल आणला होता. मग तो बाऊल, देवीचं पुस्तक आणि एक फूल असं त्यांना दिलं आणि सगळ्यांचं हळदी कुंकू करून घेतलं आणि त्यांना नमस्कार केला, म्हणजे त्यांच्या पाया वगैरे पडले. तर अशा प्रकारे देवीची पूजा पण झाली आणि उद्यापनही केलं पाच सुवासिनींसोबत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या इथे कसं करतात उद्यापन ते पण सांगा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून बघत आहेत ते पण कमेंटमध्ये लिहा. Thank you.